पाटगाव परिसरातील मुसळधार पावसामुळे पाटगावचा मौनी सागर जलाशय पूर्ण क्षमतेनं भरला असून धरणाच्या सांडव्यातून पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. वेदगंगा नदीपात्रात विद्युतगृहातून तीनशे तर सांडव्यातून पन्नास क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. त्यामुळं नदीकाठावरील गावांना सतर्क राहण्याचं आवाहन प्रांताधिकारी हरेश सूळ यांनी केलंय.
भुदरगड तालुक्याच्या पश्चिम भागात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे पाटगावमधील मौनी सागर जलाशय पूर्ण क्षमतेनं भरल्यानं धरणामध्ये शंभर टक्के पाणीसाठा झालाय. सध्या धरणाच्या सांडव्यातून पाण्याचा विसर्ग सुरू असून पावसाचा जोर वाढल्यास धरणाच्या पाण्यातून विसर्ग वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रांताधिकारी हरेश सूळ यांनी नदीकाठच्या गावातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. पाटगाव मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरल्यानं भुदरगड तालुक्यासह कागल, कर्नाटक राज्यातील काही गावांचा वर्षभराचा पिण्याचा आणि शेतीसाठीच्या पाण्याचा प्रश्न मिटलाय. मागील वर्षी पाटगाव धरण तीस जुलैला भरलं होतं, पण यावर्षी चार दिवस अगोदर सव्वीस तारखेला भरलंय. गेले दोन दिवस धरण परिसरात संततधार पाऊस झाल्यानं पाण्याच्या पातळीत वाढ होऊन धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. सध्या धरणात सुमारे तीन पूर्णांक पंच्याहत्तर टीएमसी पाणीसाठा झालाय. जूनपासून आज अखेर चार हजार बेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून प्रकल्पाची पाणी पातळी सहाशे सव्वीस मीटर झाली आहे. तर एकूण पाणीसाठा एकशे पाच दशलक्ष घनमीटर आहे. तालुक्यातील कोंडोशी, नागणवाडी हे लघु प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरले आहेत.